डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे महापुरुषांसाठी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये बारा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राष्ट्रीय महापुरुषांना आपल्या स्वार्थापोटी आणि राजकारणापोटी खोटं, छोटं आणि मोठं ठरविण्याचा प्रयत्न केला जातो आहे. त्या आंधळ्यांना, त्या अंधभक्तांना, त्या राजकारण्यांना विनंती करणारी आजची ही वात्रटिका आणि महापुरुषांसाठी तरी हे सगळं थांबवा असं प्रतिपादन करणारी ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे महापुरुषांसाठी. ज्याला जे पाहिजे ते बेताल बडबडू लागले, ज्याला जे पाहिजे ते बेताल बडबडू लागले आणि आपले राजकारण बघून महापुरुष गडबडू लागले, आपले राजकारण बघून महापुरुष गडबडू लागले. पुन्हा एकदा पहिलं कडवं महापुरुषांची अवस्था सांगतंय. ज्याला जे पाहिजे ते बेताल बडबडू लागले, ज्याला जे पाहिजे ते बेताल बडबडू लागले, आपले राजकारण बघून महापुरुष गडबडू लागले, आपले राजकारण बघून महापुरुष गडबडू लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुठे राईचा पर्वत आहे, कुठे दोरीचा साप आहे, कुठे राईचा पर्वत आहे, कुठे दोरीचा साप आहे, जणू नेत्यांचे महापुरुषत्व हाच जणू त्यांच्यासाठी शाप आहे, जणू राष्ट्रीय पुरुषांचे महापुरुषत्व हाच जणू त्यांच्यासाठी शाप आहे, हाच जणू त्यांच्यासाठी शाप आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. कुठे राईचा पर्वत आहे, कुठे दोरीचा साप आहे, कुठे राईचा पर्वत आहे, कुठे दोरीचा साप आहे, जणू राष्ट्रीय पुरुषांचे महापुरुषत्व हाच जणू त्यांच्यासाठी शाप आहे, जणू राष्ट्रीय पुरुषांचे महापुरुषत्व हाच जणू त्यांच्यासाठी शाप आहे, हाच जणू त्यांच्यासाठी शाप आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि विनंती वजा कडवं.
कोण मोठा कोण छोटा, कोण मोठा कोण छोटा, वाद आणि दंगल नको. महापुरुषांच्या नावावरती वाद आणि दंगली नव्या राहिलेल्या नाहीत. म्हणून कोण मोठा कोण छोटा, वाद अगर दंगल नको. कोण छोटा कोण मोठा, वाद अगर दंगल नको. महापुरुष झोपलेले नाहीत, निदान त्यांची टिंगल नको. महापुरुष झोपलेले नाहीत, निदान त्यांची टिंगल नको, निदान त्यांची टिंगल नको. पुन्हा एकदा अत्यंत नम्र विनंती करणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. कोण मोठा कोण छोटा, कोण मोठा कोण छोटा, वाद आणि दंगल नको. कोण मोठा कोण छोटा, वाद आणि दंगल नको. महापुरुष झोपलेले नाहीत, निदान त्यांची टिंगल नको. महापुरुष झोपलेले नाहीत, निदान त्यांची टिंगल नको, निदान त्यांची टिंगल नको. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं महापुरुषांसाठी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.